नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज या प्रसन्न वातावरणामध्ये आलेले आहेत आणि ही कपाशी आपण मोसंबीचे व्हिडिओ तर दररोजच टाकतो, परंतु आज कपाशीचा सुद्धा एक व्हिडिओ असा वाटला की मनाला घ्यायला पाहिजे आणि ती कपाशीची एवढी भारी जमलेली आहे की एकदम जबरदस्त आणि आमचा मोह आवरला नाही आणि आम्ही याच्यामध्ये व्हिडिओ शूट करतो. प्रथम आपण शेतकऱ्याचा परिचय जाणून घेऊ, त्याच्यानंतर पुढची चर्चा सुरू करू. भाऊ, आपला परिचय सांगा.
नमस्कार, मी शंकर खोमने, शेतकरी. हे माझे मित्र राहुल चबुक सर नाना यांच्या प्लॉटमध्ये आज आम्ही उभा आहे. कपाशीचा प्लॉट आहे.
आपली ही लागवड पाऊस पडल्याच्या आधीची म्हणजे मे महिन्यातली आहे का जून महिन्यातली आहे?
आपली ही लागवड मे महिन्यामध्ये आपण केलेली आहे. 25 मेला केलेली आपण लागवड.
हा हा. आता एवढी सरकी जबरदस्त आपल्याला दिसते. आता नेमकं या सरकीला आतापर्यंत आपण कशा पद्धतीचं कार्य केलेलं आहे?
तुमच्या म्हणजे पोकळे साहेबाच्या सगळ्या मार्गदर्शनाखाली चालू आहे हा प्लॉट. सगळं ते जसं जसं औषध दिलं आम्हाला तसं आम्ही त्या पद्धतीने त्याला मारलेले आणि त्याच्या पद्धतीनेच आम्ही ते केलेलं आहे कार्य तिथं आतापर्यंत. म्हणजे कुठलंच आम्ही काही आमच्या स्वतःचे काही केलेलं नाही.
बरोबर.
पूर्ण जे काही केलं असेल ते सगळं पोकळे साहेबाच्या म्हणजे मार्गदर्शनाखालीच ही आम्ही सरकी घेतलेली आतापर्यंत.
मित्रांनो, सांगायचा मुद्दा आता त्यांचा मोठेपणा म्हणा की आपलं नाव घेऊन सांगतात, परंतु खरे कष्ट जे असतात तर ते शेतकऱ्याचे असतात. आम्हाला येऊन सांगायला किंवा औषध द्यायला काही एवढं जड जात नाही, परंतु जे कष्ट करावं लागतं प्रॉपर ते शेतकऱ्यांनी जर केले तर त्याचं प्रूफ म्हणून किंवा त्याची पोच पावती म्हणून हे पीक बोलत असतं. खोमने बाबा, तुम्ही जवळजवळ सोबतच असतात का कायम स्वरूपी?
सोबतच असतो आम्ही कंटिन्यू.
आता एकंदरीत कष्ट तर मला तुमचे फार दिसतात, परंतु या कपाशीला आतापर्यंत बोंडाची संख्या किती आहे, तसंच पाते वगैरे कसं?
नाही, कष्ट तर आहेच. कपाशीला पाते साधारणतः आता धरलेले 50, 55, 60च्या दरम्यान आहेत.
हम्म
पकलेली जी कैरी आहे साधारण कमीत कमी 15 ते 20 पर्यंत आज कपाशीला जे दोडी पकलेली आहे कैरी ती म्हणजे अशी
हम्म हम्म
नाही, 25 30च्या आसपास.
व्यवस्थितरित्या एकदम 25, 20, 30 अशी पकलेली आहे एकदम.
हम्म हम्म.
आणि हाईट सांगायची झाली म्हणजे माझी हाईट तर 5, 5, 4 आहेच, मी तर दिसतच नाही, पण सुरेश भाऊ बी त्यासारखी म्हणजे आज दिसत नाही.
<laughs>
म्हणजे मला तरी अंदाजे असं वाटतंय की कपाशीची हाईट 6+ असायलाच पाहिजे. आणि सुंदर असा प्लॉट आहे, सरांच्या मार्गदर्शनाखाली एकदम व्यवस्थित प्लॉट हँडल झालेला आहे. त्यात आमचे नानांचे कष्ट पण खूप आहेत.
बरोबर.
आज रोजी म्हणजे कष्ट असे चालू आहे, आज रोजी फवारणी बंद करायची वेळ आलेली आहे, पण वेळ आली असून बी नानांची फवारणी चालूच आहे. त्याचं कारण असं आहे की प्लॉटच असं झाला की ती फवारणी मारायचं म्हणजे हात वरती करूनच मारावं लागू राहिलेलं आहे. म्हणजे इतका संघर्ष आज चालू आहे आणि प्लॉट खूप सुंदर व्यवस्थित असा दिसतोय आणि त्यांचं यश यावं त्यांना, एकदम चांगलं मार्गदर्शन बी आहे सुरेश भाऊंचं.
बरोबर.
हीच कपाशी पाहता आपल्याला वाटतं की याला भरपूर प्रमाणात ॲव्हरेज भेटेल. आता ते कापूस घरात आल्यानंतरच आपल्या लक्षात येईल की किती पण, परंतु कमीत कमी 15+ तरी प्रति एकरी ॲव्हरेज जायला पाहिजे असं वाटतं.
जायला पाहिजे ना,
हा हा.
100%.
बरोबर आहे,
आणि ही कपाशीची हाईट जरी एवढी दिसत असली तरी सुद्धा याला दोड्याचं प्रमाण खूप मोठं आहे, कारण सध्या जे दोडी फुटण्याच्या अवस्थेमध्ये त्याचं पण काही प्रमाण याच्यामध्ये आहे. त्याचबरोबर दोडी म्हणायला गेलं म्हणजे जी परिपक्व झालेली दोडी आहे तर तिचं प्रमाण सुद्धा चांगलं आहे, म्हणजे 50 ते 60 पैकी दोड्या भरत्या ना असं मला वाटतं.
बरोबर आहे.
आणि वरती पाता सुद्धा याला भरपूर आहे, म्हणजे इथून वरती पूर्ण पात आहे, म्हणजे अजून पण 40, 50, 60 आतापर्यंत म्हणजे पाता याला तयार आहे.
50-60 दोड्या आहेत त्याला.
खताचं नियोजन आहे किंवा खर्च असेल तर याच्यामध्ये किती वाढ झाली किंवा व्यवस्थित खर्च चालू आहे?
हा खर्च सगळा हा म्हणजे मिडियम खर्च आहे माझा.
हम्म
म्हणजे मी सुरुवातीला 10-26 सुपर फॉस्फेट काही पोटॅश टाकलं होतं आणि दुसरा डोस मी पुन्हा 10-26चाच घेतला, त्यामध्ये 15-15 टाकलं, काही पण पोटॅश जास्तीत जास्त घेतला.
हम्म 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 हम्म
त्याच्यानंतर सुपर फॉस्फेट पण घेतला त्याच्यामध्ये.
हम्म हम्म.
म्हणजे सगळं म्हणजे मिक्स खत पूर्ण टाकले मी त्याच्यामध्ये.
आणि फवारणीचं जे नियोजन आहे, आता भरपूर शेतकऱ्यांच्या जे कपाशीवरती, तर काहींच्या कपाशीवरती लाले आलेले आहे, पानं फाटलेले, पण ही सरकी अजून पण तितक्याच तजलदारपणामध्ये आहे. आणि याच्या पाठीमागचं नेमकं कारण काय खोमणे भाऊ?
याच्या पाठीमागचं कारण म्हणजे तुमचं मार्गदर्शन, वेळोवेळी पाहिजे ते टॉनिक, पाहिजे ते फवारणी आणि आमच्या नानांचे कष्ट म्हणजे आज रोजी तिला आज पण आम्ही सरांच्या दुकानावरून औषध आणलेलं आहे आणि ते मारायचं आहे, पण त्याला कसरत जास्त लागते म्हणून आज डेअरिंग मागं पुढे चालू आहे.
<laughs> म्हणजे हवा खूप
कारण कष्ट खूप जास्त आहे आणि आवाज जादा चालू आहे.
बरोबर आहे, हवा जास्त चालू असल्यामुळं हात वर करून मारायला गेलं तर या ठिकाणी पुन्हा रिवर्स औषध तोंडावरती पण उडतं आणि फवारणी व्यवस्थित होत नाही, त्या कारणानं थोडंसं अडचण येते फवारणी मारायला. परंतु जर प्रत्येक शेतकऱ्यानं जर काळजीपूर्वक आपल्या पिकांकडे बघितलं किंवा फवारणी मारली, त्याचबरोबर खताचं नियोजन असेल, तर हे सगळ्या गोष्टी जर केल्या तर निश्चितच पीक आपलं बोलायला लागतं. आणि आपल्याला झालंय काय आज, कारण जी शेतकऱ्याची मानसिकता, काही शेतकऱ्यांची मानसिकता कष्ट करण्याची नाही आहे आणि त्याच माध्यमातून मग आपण पिकाला दोष देतो किंवा दुकानदाराला दोष देतो किंवा अन्य कारण आपण शोधत असतो. परंतु या ठिकाणी जे कष्ट आहेत ते प्रामाणिक आहेत आणि त्याचंच फळ म्हणून आज कैरी जवळजवळ 50 ते 60 कैरी.
बाजूला आपल्या <clears throat> म्हणजे तरी पण आपल्या बाजूला भेंडीचा प्लॉट आहे, कारण भेंडीचा प्लॉट हा सरकीच्या शेजारी चलत नाही.
हा हम्म हम्म हम्म. बरोबर बरोबर
म्हणजे खूप काही मला असे म्हणजे कृषी अधिकाऱ्यांनी सांगितलंय, त्यानुसारच म्हणजे एवढे फवारणी लागते की लागलेत आपल्याला, नाही तर मग तरी पण एवढ्या फवारण्या घेतच नाही आपण आणि लागत पण नाहीत.
बरोबर आहे. हम्म. हा बरोबर बरोबर
सरासरी 6 ते 5 फवारण्यामध्ये सरकी येत असती, पण आपल्या बाजूला जवळपास ते 30 ते 40 एकर आपल्या बाजूला म्हणजे भेंडी प्लॉट आहे.
बरोबर आहे. बरोबर.
त्याच्यामुळे फक्त हे सक्सेस जी झालेली आहे हे फक्त केवळ ना केवळ फक्त तुमच्या मार्गदर्शनामुळे फक्त ही सरकी आज आपली म्हणजे सक्सेस आहे आज.
म्हणजे भेंडीचा प्लॉट जवळ असल्यामुळं, कारण भेंडी हे पीक असं आहे की किडकं पीक आणि त्याच्या माध्यमातून रोगकिडींचा अटॅक जास्त होतो आणि त्याचाच परिणाम म्हणून आपण जे पण पीक लावतो तर त्याच्यावरती झटपट अटॅक हा पुन्हा पुन्हा किडींचा होत असतो आणि त्याचा फटका कुठंतरी त्यांना बसलेला आहे आणि त्याच कारणानं या सरकीवरती जास्त रोगकिडींचा अटॅक होत होता, म्हणून त्यांना जास्त फवारणी घ्यायला लागलेले. परंतु त्यांनी प्रामाणिक एवढे कष्ट केले की ते सरकी हाताच्या बाहेर जाऊ दिली नाही आणि आज त्या सरकीला कमीत कमी आजचा हिशोब सांगतोय, उद्या पाऊस पाण्यानं थोडंसं नुकसान जर झालं ती गोष्ट वेगळी आहे, परंतु त्यांचे जे कष्ट आहेत तर ते झाडाच्या स्वरूपात बोलतायत आणि त्याच माध्यमातून त्यांना जवळजवळ 15-17 क्विंटलचा आवरेज तरी या सरकीच्या माध्यमातून भेटायला पाहिजे. तुम्ही आतापर्यंत जे कष्ट पाहिले तुमचे म्हणा किंवा राहुल भाऊचे म्हणा, तर मग ह्या कष्टाचं चीज झाल्यासारखं वाटतंय आणि त्याचबरोबर तुम्ही
कष्टाचं चीज तर आजच वाटतंय आम्हाला झालंय, पण ते म्हणतात ना शेतकऱ्याच्या हातात नाही आणि पदरात नाही, सगळे निसर्गाची माया आहे.
हा बरोबर ते शेवट नाही होईल
घरात येऊस तर सांगता येत नाही आणि घरात आलं तर ते विकता येत नाही आणि विकलं तर ते टिकता बी येत नाही, कारण त्याला भाव आपल्या हातात नाही, काय होईल सांगता येत नाही.
<laughs> ते भाव पण त्याला खपत हा हा
सगळे निसर्गाची किमया आहे, पण संघर्ष करणं हे आपलं कर्तव्य आहे.
बरोबर.
त्या संघर्षाला नानांना यश भरभरून यावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना, नाथ चरणी प्रार्थना करतो.
आता <laughs> बरोबर. नाना, तुम्ही एक शेतकरी म्हणून, जे शेतकरी बाकीचे कपाशीमध्ये हताश होत असतात, बरोबर आहे, कारण खर्च जास्त होतो, परवडत नाही, ही कुठंतरी भावना शेतकऱ्याच्या मनामध्ये आहे आणि ते शेतकऱ्यांचं म्हणणं चुकीचं पण नाही आहे, कारण तेवढा खर्च पण लागतोच आहे.
बरोबर आहे, खर्च पण लागतोय.
परंतु तरी सुद्धा त्याच्यातून आपण शेतकऱ्याला काय सल्ला द्याल बाबा, कशा पद्धतीने आपण कार्य केलं पाहिजे कपाशीमध्ये सुद्धा?
का
कपाशीमध्ये सुद्धा आहे ना शेतकऱ्यांना म्हणजे <clears throat> जसं तुम्ही आम्हाला जे औषध दिलेले आहेत, म्हणजे मी काय या सरकीला आहे ना जास्त काही हेवी डोस वापरलेला नाही.
हम्म हम्म. बरोबर बरोबर.
म्हणजे जसं मला मला झेपल, म्हणजे बा माझं समजा वाटलं पाहिजे की माझी सरकी जास्त आहे, आता 4 एकराचा प्लॉट आहे माझा, तर 4 एकराचा प्लॉट आहे तर मला मी एवढ्यातलं औषध घेऊ शकत नाही.
हो हो हो. हम्म
पण तुम्ही जसं जसं मला ज्या ज्या पद्धतीने औषध दिलं, स्वस्तात दिलं आणि मला म्हणजे व्यवस्थित दिलं, त्याच्यानुसार मला म्हणजे माझा रिझल्ट पण आला आणि माझा खर्च पण कमी झाला.
हम्म. हा हा हा. हम्म. बरोबर बरोबर.
म्हणजे माझं सगळं माझं समाधान पण झालं, कारण माझ्या सरकीला आज लाल्या पण नाही आहे, पुन्हा माझ्या सरकीला दोड्या पण चांगल्या आहेत, कुठला म्हणजे काही अडचण नाही आज, कुठला आज म्हणजे अटॅक वगैरे काही नाही.
हम्म.
कारण मला खूप लोकांनी सांगितलंय, खूप म्हणजे काही माझ्याकडे काही कृषी अधिकारी पण आले होते, त्यांनी पण सांगितलं की बाबा ह्या तुमच्या बाजूला जर भेंडी प्लॉट असेल तर तुमची म्हणजे कपाशी सक्सेसफुल होऊ शकत नाही.
बरोबर. हम्म. कपाशी. बरोबर.
पण तरीही मी वेळोवेळी तुमच्याकडे आलो, तुमचं म्हणजे मार्गदर्शन घेतलं, त्याच्यानुसार मला म्हणजे कुठलं काही अशी अडचण आजपर्यंत आलेली नाही.
हम्म. बरोबर.
आणि हे सरकीमधून नानांनी जे कष्ट केले त्यांच्या कष्टाचं चीज हो, त्यांना चांगला कापूस या ठिकाणी होऊन त्यांच्या उत्पन्नात भरभराट हो, हीच आपण प्रार्थना करू शकतो. आणि भाऊ, वेळ दिल्याबद्दल तुमचे
धन्यवाद. आम्ही बी आभारी आहे साहेब तुमचे. खूप चांगलं मार्गदर्शन दिलं आणि खूप दिवसापासून साहेब वेटिंगला आहेत आमचा प्लॉट बघण्यासाठी. आमचा नंबर जवळ असून येत नाहीये, कारण सरांना वेळच मिळत नाही. पण आम्ही आभारी आहे सरांचे, आमच्या प्लॉटला आज सरांनी व्हिजिट दिली त्याबद्दल सरांचे धन्यवाद.
धन्यवाद.